भारताचे पंतप्रधान narendramodi यांच्या आज पुण्यातील रेसकोर्स मैदानावर सभा होते. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ ही सभा जी आहे ती रेसकोर्स मैदानावर पार पडणार आहे. आपल्यासोबत महायुतीचे पुणे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आहेत. अण्णा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींची रेसकोर्सच्या मैदानावर सभा होतीये, सभेचं कसं नियोजन आहे?
खूप चांगल्या प्रकारचं नियोजन आम्ही केलं आहे. जवळपास दोन लाख नागरिक येतील असा प्राथमिक अंदाज आहे आणि त्यानुसार तिथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची व्यवस्था आम्ही पाहिली आहे. गैरसोय होणार नाही, वाहतुकीचा प्रश्न निर्माण होणार नाही, पार्किंगची व्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने केली आहे. पुणे शहर पोलिसांच्या माध्यमातून वाहतुकीचं चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आहे. मला असं वाटतं की भविष्यात लक्षात राहण्यासारखीची आजची सभा होईल, त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावरती नागरिक येतील. आमची आजची सभा ही विजयी सभा होईल अशा पद्धतीचं सगळं एकूण वातावरण तुम्हाला लक्षात येईल.
अण्णा, आपण पुण्याचे महापौर होतात, आपल्याला नागरी समस्याची योग्य जाण आहे. पंतप्रधान मोदींकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नाही, मला असं वाटतं गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी, मोदी सरकारने या शहरासाठी खूप काही दिलं. आज त्यांना या शहराची नेमकी माहिती आहे. शहराच्या संदर्भात आपण अनेक वेळा मोदीजींच्या बोलण्यातनं, त्यांच्या वागण्यातनं पुण्याच्या संदर्भातलं एक संवेदनशीलता पाहून आपल्याला दिसली आहे, आपल्या लक्षात आली आहे. आणि त्यामुळे पुण्यासाठी एक विशेष प्रेम मोदीजींच्या मनामध्ये कायम आहे. बघा, आज अनेक वर्षाची मेट्रो, ती चाळीस वर्ष फक्त मेट्रो ऐकत होतो, पण मोदीजींच्या काळामध्ये पुण्याची मेट्रो सुरू झाली. त्यांनीच भूमिपूजन केलं, त्यांनीच उद्घाटन केलं. आज पुण्याच्या नद्यांचा प्रकल्प, विदेशात गेल्यानंतर आपण पाहतो इथल्या नद्या, तिथल्या नदीकाठ जो पाहतो की आपल्याला वाटतं अरे आमची नदी या पुण्याच्या आमच्या मुळामुठा नद्यांचं असं चित्र कधी होणार? तर ते प्रत्यक्षात आज केंद्र सरकारने एक हजार कोटी रुपये आपल्याला जायका प्रकल्पासाठी दिले. त्यामुळे महापालिका, केंद्र सरकार मिळून जवळपास पाच हजार कोटीचा तो नद्यांचा प्रकल्प आज सुरू आहे. पुण्यासारख्या शहराला, महापालिकेला स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय मोदीजींनी दिलं. चांदणी चौकासारखा आज प्रकल्प हजार कोटीचा प्रकल्प केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण झाला. या शहरातल्या गरिबांसाठीच्या घरांचा प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जवळपास पंचवीस हजार घरं आज बांधून तयार झाली. सव्वा लाखाचं आमचं उद्दिष्ट आहे. या शहरातली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून आज जवळपास साडेतीनशे बसेस केंद्र सरकारनं फेम टूच्या अंतर्गत या इलेक्ट्रिक बसेस पुण्याला दिल्या. किती प्र, किती प्रकल्प, किती प्रोजेक्ट ज्या केंद्र सरकारने, मोदीजींच्या सरकारने पुण्याला गेल्या दहा वर्षात दिले. की मोदीजींच्या अनेक योजनेचे लाभार्थी याचा जर विचार केला, मग सुकन्या योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, जनधन योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, अशा योजनांचे केवळ पुण्यामध्ये अडीच लाख लाभार्थी आहेत. विचार करा, अडीच लाख लाभार्थी या पुण्यामध्ये ज्यांना थेट मोदीजींच्या योजनेचा फायदा झाला. आज मी तुम्ही सांगा, इतकं सगळं पुण्यासाठी केल्यानंतर आज पुणेकर अत्यंत खुश आहेत. भविष्यासाठी म्हणून अनेक गोष्टी आम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून करायच्यात. त्याच्यामध्ये तुम्ही बघा की आमचं आत्ताचं विमानतळ आहे त्याचं विस्तारीकरण करणं असेल, पुरंदरचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याचा पाठपुरावा करणं असेल, पुण्याच्या वाहतुकीसाठी अजून केंद्र सरकारच्या माध्यमातून बसेस उपलब्ध करण्याचा विषय असेल, मेट्रोचं विस्तारीकरण करणं, मेट्रोचं जाळं अजून विस्तारित करणं हा आमचा त्याच्यातला एक अजेंडा पुढच्या काळातला आहे. पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड आणि खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचं विलिनीकरण पुणे महापालिकेत करण्याचा विषय असेल, असे अनेक विषय पुढच्या काळात आम्हाला करायचे आहेत आणि ते निश्चितपणे मोदीजींच्या नेतृत्वाखाली होऊ शकतात, त्यांच्या सरकारमध्ये हे होऊ शकतात असा आम्हाला विश्वास आहे. आणि त्यामुळे पुणेकरांनी ठरवलंय, जे झालेलं दिसतंय आणि पुढच्या काळामध्ये जे होणार ते मोदीजीच करू शकतात. त्यामुळे पुणेकर हे पुन्हा एकदा मोदीजींना प्रदान करण्यासाठी, प्रधानमंत्री करण्यासाठी हे आज शंभर टक्के त्यांनी निर्णय केला आहे आणि त्याच्यावरती ठाम आहेत.
रेसकोर्सच्या मैदानावर जाहीर सभा होत असताना घटक पक्ष म्हणून कोणते घटक पक्षांचे कोणते नेते प्रमुख उपस्थित राहणार आहेत?
महायुती म्हणून आज पुण्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी आहेत, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेनेचे नेते अमित साहेब ठाकरे आहेत, बाळासाहेब नांदगावकर आहेत. ही सगळी मंडळी आज पुण्यातल्या माननीय मोदीजींच्या सभेसाठी आहेत.
अण्णा, पुण्यासारख्या शहराला पाणी प्रश्न भेडसावतो आहे. मुळशी धरणातून पाच टीएमसी पाण्याची सुद्धा आपण मागणी केली होती, आज तो पाठपुरावा मोदींकडे करणार आहात का?
नाही, मला असं वाटतं की तो तर आमच्या अजेंड्यावरचा विषय आहे. बघा, आज पुणे महापालिका पुणे शहरासाठी अठरा टीएमसी पाणी आपण उचलतो. आज अठरा टीएमसी पाणी उचलल्यानंतर सुद्धा पस्तीस ते चाळीस टक्के पाणी हे वितरण व्यवस्थेतले दोष असतील, गळती असेल, चोरी असेल, आज पाण्याचा अपव्यय असेल, याच्या माध्यमातून पस्तीस ते चाळीस टक्के पाणी वाया जातं. आमची जी चोवीस बाय सात पाणी पुरवठा योजना जी आहे, जी आमच्या काळात आम्ही आणली, ती पूर्ण झाली. आज जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के काम त्या योजनेचं पूर्ण झालं. त्या योजनेच्या माध्यमातून जेव्हा ही योजना शंभर टक्के पूर्ण होईल, मी तुम्हाला सांगतो तीन ते चार टीएमसी पाणी आपलं वाचणार आहे. आणि त्यामुळे भविष्यातल्या पुण्याच्या पाण्याचा प्रश्न जो आपण म्हणतो, मला वाटत नाही तो प्रश्न निर्माण होईल. का तर आज जवळजवळ चार ते पाच पाच टीएमसी पाणी वाचणार आहे. आणि ही योजना पूर्ण झाल्यानंतर काय होणार आहे, आज प्रत्येक घरामध्ये चोवीस तास पाणी मिळणार आहे. आज अठराशे किलोमीटरच्या नव्या पाण्याच्या लाईन टाकल्या जात आहेत, पंच्याऐंशी पाण्याच्या साठवण टाक्या पूर्ण होत आहेत, पाणी वापरण्यासाठी मीटर बसणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, पाणी जेवढं हवं तेवढं वापरलं जाणार आहे, पाण्याचा <coughs> साठा होणार नाहीये. नव्या पाण्याच्या लाईन टाकल्यामुळे पाण्याचे लिकेजेस थांबणार आहे. आणि म्हणून आज जसं आम्ही भामा आसखेडच्या माध्यमातून जवळपास दोन टीएमसी पाणी पुण्याला मिळालं, आज याच्यातनं तीन चार टीएमसी पाणी आमचं वाचणार आहे. हे मिळाल्यानंतर सुद्धा आम्ही काय थोडी स्वस्त बसणार आहे. मुळशी धरणातनं भविष्यामध्ये पाणी आम्हाला मिळावं म्हणून आम्ही प्रयत्न करणार. त्यामुळे पुण्याच्या पाण्याचा प्रश्न हा पुढच्या पंचवीस पन्नास वर्षात निर्माण होणार नाही हे मी तुम्हाला आज खात्रीनं सांगतो.
विरोधकांना सातत्याने अशी टीका करतायत की भारतीय जनता पक्षाकडे चेहरा नाहीये म्हणून मोदींच्या चेहऱ्याचा वापर केला जातोय.
अहो, ही देशाची निवडणूक आहे, मोदीजी चेहरा आहे ना देशाचा. तुम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर कुठं जाई का? महापालिकेची निवडणूक आहे का?
ही महापालिकेची निवडणूक नाहीये, इथं देशाची निवडणूक आहे. आणि त्यामुळे आताच्या निवडणुकीत काय ठरणार आहे? देशाचे प्रधानमंत्री कोण होणार, देशाचं नेतृत्व कोण करणार, देशाचं भविष्य कुणाच्या हातात देणार देणार हेच ठरणार ना. मग मोदीजी नाही तर कुणाचं नाव घेणार? आज काय झालंय, त्यांच्याकडे प्रॉब्लेम काय माहितीये का, त्यांना नाव घ्यायलाच नाहीये. त्यांना हे माहितीये की राहुल गांधींचं नाव घेतलं तर निवडणुकीत सपशेल आपण हारणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की देशाची निवडणूक आम्ही मोदीजींचं नाव घेणार, घेत राहणार का, तर त्यांनी काम केलंय. आज दहा वर्षात पुण्याची उपलब्धी बघा काय काय, मी तुम्हाला नावं सांगितली, ही कामं सांगा बरं, एक काम सांगता येईल का? नाही सांगता येणार. त्यामुळे मला असं वाटतं की चेहरा हे मोदीजींचाच असेल का, तर देशाची निवडणूक आहे. उमेदवार म्हणून मला जेव्हा मला पक्षाने माझ्या तिकीट दिलं तेव्हा मी सांगेन ना की पाच वर्ष या महापालिकेतल्या सत्तेच्या काळात मी या शहराचे दोन अर्थसंकल्प केले स्थायी समिती अध्यक्ष म्हणून, अडीच वर्ष या शहराचा महापौर म्हणून मी काम केलं. त्यामुळे या शहराचा मला आवाक आहे, माझ्या शहराचे प्रश्न मला माहिती आहेत, माझ्या शहराचं वास्तव मला माहिती आहे. त्यामुळे या देशातलं सर्वोत्तम माझं शहर मला करण्यासाठी म्हणून एक कार्यकर्ता म्हणून मला माझ्या पक्षाने संधी दिली आहे. त्यामुळे मी उमेदवार आहे, लोकांना माहिती आहे कोण उमेदवार आहे. मला नव्यानं ओळख करून द्यायची माझी आवश्यकता नाही, माझ्या नेत्याची या देशाच्या होणाऱ्या प्रधानमंत्र्याची ओळख करून देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे <coughs> यांच्याकडे मुद्देच काही नाहीत, यांच्याकडे विषयच काही नाहीत. मोदी द्वेषानं पछाडलेले विरोधक आहेत, ते एकत्र झालेत इंडी नावानं, त्यामुळे ते तेच बोलणार आहेत. त्यामुळे आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. लोक काय म्हणतात, लोकांना काय आहे हे आमच्यासाठी महत्वाचं आहे.
तिरंगी लढतीमुळे तुमचा विजय सोपा होईल असं वाटतंय का?
नाही, आमच्या कामावरती आमचा विजय सोपा आहे. कोण उभा आहे, कोण उमेदवार आहे, तिरंगी का चौरंगी का पंचरंगी याचा विचार आम्ही केला नाही. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगितलं की या देशामध्ये गेल्या दहा वर्षात जे काम झालं, सर्वसामान्य माणसापासून जागतिक स्तरावरती या देशाची नवी ओळख करून देण्यामध्ये मोदीजी यशस्वी झाले. तो आमचा अजेंडा आहे, ते आमचं काम आम्ही लोकांसमोर मांडतोय. पुण्यासाठी भविष्यातल्या पन्नास वर्षात आम्ही काय करणार हे आम्ही मांडतोय. त्यामुळे आम्हाला आमच्या कामावरती विश्वास आहे, आमच्या विजनवरती विश्वास आहे आणि लोक विकासाला मत देतात, लोक प्रगतीला मत देतात. त्यामुळे आम्ही तेच बोलतोय, तेच मांडतोय. त्यामुळे कशी लढत होईल याचा विचार आम्ही करत नाही.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होते, भविष्य काळामध्ये अशा कोणत्या मोठ्या सभांचं आणखी नियोजन करण्यात आलंय का?
नाही, मोदीजींनंतर सभा त्यांची होतीये. भविष्यामध्ये अजून पुढच्या दहा पंधरा दिवसाचा काळ आहे. देवेंद्रजींच्या सभा होणार आहेत, अजितदादांच्या सभा होणार आहेत, माननीय मुख्यमंत्री साहेबांची एखादी सभा होऊ शकते. अजून काही नेते निश्चितपणे येतील, त्याचं नियोजन अजून झालेलं नाही. पण ह्या दोन तीन राज्यातले प्रमुख जे नेते आठवले साहेब येणार आहेत, या नेत्यांच्या सभा निश्चितपणे होतील. कदाचित पुढच्या काळामध्ये राजसाहेबांची सुद्धा सभा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतोय, बघू काय होतंय ते.
हे होते महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, ज्यांनी सगळ्याच प्रश्नांची अगदी दिलखुलासपणे उत्तरं देत आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेची कशी तयारी असेल याबाबतही TOP NEWS MARATHIच्या प्रेक्षकांना जी आहे ती माहिती दिलेली आहे. अशाच ताज्या मुलाखतींसाठी, बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओटीटी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.